माजी सैनिकांच्या सरकारी नोकऱ्यातील पंधरा टक्के आरक्षित जागांवर काही अधिकाऱ्यांनी डोळा ठेवलेला आहे आणि ज्या लोकांना आरक्षण आहे अशा आरक्षण असणाऱ्या लोकांनाच मेरिट लिस्टच्या नावाखाली या खुल्या वर्गातील जागा वाटण्याचा, ओरबाडण्याचा, सैनिकांच्या जागा ओरबाडण्याचा घाट घातलेला आहे. त्याच्या विरोधात आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निदर्शनं करतोय. या जिल्हाधिकाऱ्यांचा, या प्रशासनाचा निषेध म्हणून सैनिक आमच्या नोकऱ्या आम्हाला परत द्या, नाहीतर आमची मेडल परत घ्या, अशा अंगानं आज हे आज आंदोलन करीत आहेत. खरं तर राज्य सरकारला हायकोर्टनं नोटीस दिलेली आहे, समन्स बजावलेला आहे की माजी सैनिकांच्या आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही योग्य निर्णय घेण्यासाठी वीस फेब्रुवारीला कोर्टात येऊन म्हणणं मांडा. त्याच्या अगोदरच मात्र जिल्हा प्रशासनानं घाई करून या जागा विकण्याचा घाट घातलेला आहे. त्यात अजून वाढ म्हणजे या जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचा अजून एक आंधळा कारभार आणि या भरतीमधला जो भ्रष्टाचार आहे तो दिसून येतोय. जसं की ह्याच जिल्हाधिकाऱ्यांनी दोन उमेदवारांना अपात्र केलेलं होतं आणि माजी सैनिकांच्या जागेवर त्यांना नियुक्त करण्यासाठी याच जिल्हाधिकाऱ्यांनी त्या दोन उमेदवारांना परत परत पात्र केलेलं आहे. हे नेमकं कशाच्या आधारे चालू आहे, कुणासाठी चालू आहे, हा आमचा माजी सैनिकांचा प्रश्न आहे. कोणत्याही परिस्थितीत माजी सैनिकांच्या सरकारी नोकऱ्यांच्या आरक्षित जागांवर आम्ही इतरांना नेमू देणार नाही. ज्या जिल्हा परिषदेने आगाऊपणा करून तिथल्या सीईओनी या जागा इतरांना देण्याचा घाट घातलेला आहे त्यांना सुद्धा आम्ही नावासहित कोर्टात खेचून माजी सैनिकांचा हक्क अबाधित राखू.
यापुढे तुमचं आंदोलन कसं असणार आहे?
आज हे प्राथमिक टप्प्यावरचं आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करतोय. यावर सुद्धा जर आठ आठवड्याभरात जर आम्हाला दिसलं की बाबा अजून परत ही भरतीच्या बाबत पुढे चाललेली आहेत तर आम्ही पालकमंत्र्यांच्या दारात जाऊन आंदोलन करू.